मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते Manoj Jarange पाटील हे सातत्याने भूमिका बदलतात असा आरोप त्यांचे विरोधक आतापर्यंत करत आलेले आहेत. जरांगे बोलतात एक आणि करतात दुसरंच असा विरोधकांचा आरोप असतो. अलीकडचं उदाहरण घ्यायचं झाल्यास Manoj Jarange पाटील व त्यांच्या समर्थकांनी महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघांमध्ये स्वतःचे उमेदवार उतरवण्याची घोषणा केली होती. प्रत्येक मतदारसंघात किमान हजार मराठा तरुण निवडणुकीत उभे राहणार व सत्ताधाऱ्यांना धडा शिकवणार अशी गर्जना जरांगे पाटील यांनी केली होती. मात्र या घोषणेला काही दिवसच उलटले असतील की Manoj Jarange पाटील यांनी त्यांची भूमिका परत बदलली आहे. आम्ही कुठल्याही मतदारसंघात स्वतःचे उमेदवार देणार नाही, तर मराठा समाजाने ज्याला पाडायचे आहे त्याला पाडा असे वक्तव्य Manoj Jarange पाटील यांनी केले आहे. आता Manoj Jarange पाटील यांनी अचानक भूमिका का बदलली याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आताच आमच्या Galli te Delhi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मराठा आरक्षण आंदोलनाच्या सुरुवातीच्या काळापासून Manoj Jarange हे त्यांची भूमिका सातत्याने बदलत आले आहेत. मराठा आरक्षण देण्यासाठी ज्या मागण्या जरांगे पाटलांनी सुरुवातीच्या काळात केल्या होत्या त्या मागण्या सुद्धा वेळोवेळी बदलल्या आहेत. Manoj Jarange पाटील यांच्या बदलत जाणाऱ्या भूमिका व त्यांच्या मागण्या यामुळे जरांगे यांच्या हेतूंवर प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागले होते. त्यांचे स्वतःचे सहकारी त्यांच्या प्रामाणिकतेवर शंका घेऊ लागल्यानं मराठा आरक्षण आंदोलनाची दिशा भरकटली व Manoj Jarange पाटील समर्थकांचा भ्रमनिरास झाला. जरांगे पाटलांनी आंदोलन थांबवलं व लोकसभा निवडणुकीत सत्ताधाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी प्रत्येक लोकसभा मतदारसंघातून किमान हजार मराठा तरुणांनी निवडणुकीत उभं राहावं असे आदेश दिले. त्या दृष्टीने मराठा समाज सुद्धा तयारीला लागला. गावागावातून निवडणुकीत उभे राहण्यासाठी तरुण पुढे आले. मात्र Manoj Jarange पाटील यांनी पुन्हा एकदा त्यांची भूमिका बदलली व आपण कुठल्याही राजकीय पक्षाला किंवा उमेदवाराला समर्थन देणार नाही अशी घोषणा करून टाकली. निवडणुकीच्या तयारीला लागलेल्या मराठा समाजाची यामुळे घोर निराशा झाली. आम्ही कुठल्याही उमेदवाराला समर्थन किंवा विरोध करणार नाही, मराठा समाजाला ज्याला पाडायचे आहे त्याला समाजाने पाडावे अशी घोषणा Manoj Jarange पाटील यांनी केली. त्याचं झालं असं की छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये कोण उमेदवार द्यावा यावरून मराठा समाजाची एक बैठक पार पडली. मात्र या बैठकीमध्ये प्रचंड राडा झाला. अनेक मराठा तरुण जे निवडणुकीत उभे राहण्यासाठी इच्छुक होते ते आपापसात भिडले व बैठकीचा बट्ट्याबोळ झाला. याच प्रकरणामुळे Manoj Jarange पाटील यांनी त्यांची भूमिका बदलली असं मराठा आंदोलकांचं म्हणणं आहे. मात्र Manoj Jarange पाटील हे आपल्या मालकाच्या सांगण्यावरून आपली भूमिका बदलतात अशी टीका त्यांचे विरोधक आता करत आहेत. मनोज जरांगेंवर झालेल्या या आरोपाबद्दल तुम्हाला काय वाटतं? Manoj Jarange पाटील हे खरोखरच कोणाच्या तरी आदेशावरून काम करत आहेत का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.